गोष्ट आहे दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकांपूर्वीची. नाशिकमधील प्रत्येक मंदिरात सार्वजनिक ठिकाणावर झळकत होतं एक पोस्टर, ज्यावर लिहिलं होतं राजकारणाचं शुद्धीकरण झालंच पाहिजे. सोबत या पोस्टरवरती होता एक फोटो, ज्या फोटोमुळे दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकांपूर्वी नाशिकमधील राजकीय गणित बदलण्याची चिन्ह दिसत होती. पण या पोस्टरवर फोटो होता कुणाचा? तर फोटो होता एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराजांचा. या पोस्टरने shantigiri maharaj यांच्या नाशिकमधून खासदार होण्याच्या महत्वाकांक्षेला बळ दिलं होतं. पण त्यांनी दोन हजार एकोणवीसची लोकसभा निवडणूक लढवलीच नाही. पण तुम्ही म्हणाल दोन हजार एकोणावीसचा आणि आत्ता काय संबंध? पण संबंध आहे. देशात लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलंय. लवकरच देशात लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. प्रत्येक पक्षाचे इच्छुक आपापली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि यातच कुंभनगरी नाशिकमधून दोन हजार एकोणवीस प्रमाणेच पुन्हा एकदा लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचं हे ब्रीदवाक्य घेऊन स्वामी shantigiri maharaj हे निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. पण कोण आहेत स्वामी शांतिगिरीजी महाराज? नाशिक लोकसभेचा इतिहास कसा आहे आणि स्वामी शांतिगिरी महाराजांच्या उमेदवारीने नाशिकच्या राजकारणात काय काय गणित बदलू शकतात, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला तर माहितीच आहे, आपला विषयच ekdam ok मध्ये आहे. सर्वप्रथम shantigiri maharaj कोण आहेत ते आपण बघूया. shantigiri maharaj ही वेरूळ मठाचे मठाधिपती आहेत. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या घृष्णेश्वर मंदिरामुळे व लेण्यांमुळे वेरूळ हे जग प्रसिद्ध आहे. इथे शांतिगिरी महाराजांचा भव्य मठ आहे. shantigiri maharaj हे जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांचे उत्तराधिकारी आहेत. एकोणीसशे एकोणनव्वद साली जनार्दन स्वामी यांचं महानिर्वाण झाल्यानंतर पंचवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये शांतिगिरी महाराजांची जनार्दन स्वामींच्या उत्तराधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली. shantigiri maharaj यांनी संन्यासत्व स्वीकारलेलं आहे. आजन्म ब्रह्मचर्य राहण्याचं व्रत त्यांनी घेतलेलं आहे. पण shantigiri maharaj हे आपलं जीवन सोडून संन्यासी जीवनात का आले? तर ही गोष्ट आहे त्यांच्या लहानपणीची. shantigiri maharaj हे मूळचे nashik जिल्ह्यातील लाखलगाव गावातील आहेत. वयाच्या पंधराव्या वर्षी त्यांची दृष्टी गेली होती. त्यामुळे ते वेरूळ येथील जनार्दन स्वामींच्या मठात आले. मठात आल्यानंतर त्यांची दृष्टी परत आली. दृष्टी आल्यानंतर ते पुन्हा आपल्या गावी परत गेले. गावी परत गेल्यानंतर त्यांची पुन्हा दृष्टी गेली. दृष्टी गेल्यानंतर ते पुन्हा वेरूळ येथील जनार्दन स्वामींच्या मठात आले. येथे आल्यानंतर त्यांना पुन्हा दृष्टी आली. यानंतर जनार्दन स्वामींनी त्यांना मठातच राहायला सांगितलं. येथेच ते जनार्दन स्वामींची सेवा करू लागले. मठात राहूनच त्यांनी सायन्समधून आपलं ग्रॅज्युएशन पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. आज shantigiri maharaj मठाधिपती असलेल्या मठाची करोडो रुपयांची संपत्ती आहे. महाराजांच्या देशात एकशे पंधरा ठिकाणी आश्रम तर सात ठिकाणी गुरुकुल आहेत. मठाच्या नावाने शेकडो एकर जमिनी आहेत. त्यांना बाबाजी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. जय बाबाजी भक्त परिवार नावाने nashik, नगर, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यांसह महाराष्ट्रात त्यांचा मोठा भक्त परिवार आहे. अनुष्ठानाच्या माध्यमातून लाखो लोकांची त्यांनी व्यसनमुक्ती केलेली आहे. गुरुकुलांच्या माध्यमातून ज्ञानदानाचे काम ते करतात. याआधी त्यांनी तब्बल बारा वर्ष मौन पाळलं होतं, म्हणून त्यांना मौनगिरी महाराज असं देखील म्हणतात. दोन हजार नऊची लोकसभा निवडणूक त्यांनी छत्रपती संभाजीनगरमधून अपक्ष लढवली होती. जय बाबाजी भक्त परिवाराच्या माध्यमातून त्यांनी चोवीस पॉईंट सात टक्के म्हणजेच एक लाख अठ्ठेचाळीस हजार इतकी मतं घेतली होती. त्यावेळी छत्रपती संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे हे शिवसेनेच्या तिकिटावरती विजयी झाले होते. चंद्रकांत खैरे यांना दोन लाख पंचावन्न हजार आठशे शहाण्णव इतकी मतं मिळाली होती. अपक्ष असताना सुद्धा विजयी उमेदवाराला तगडा आव्हान महाराजांनी उभं केलं होतं. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी जय बाबाजी भक्त परिवाराने कंबर कसलेली आहे. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीच्या अनुभवावर दोन हजार चोवीस साठी संपूर्ण ताकद शांतिगिरी महाराजांच्या उमेदवारीसाठी उत्तर महाराष्ट्रातील त्यांचा भक्त परिवार लावतोय. नाशिकमधून स्वतः shantigiri maharaj तर नाशिकसह दिंडोरी, जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, शिर्डी व नगर अशा आठ मतदारसंघात जय बाबाजी भक्त परिवार आपले उमेदवार उतरवणार आहेत. कुठल्या पक्षाच्या चिन्हावर की अपक्ष लढवणार हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. शांतिगिरी महाराजांच्या नाशिकमधील उमेदवारांनी काय काय गणित बदलू शकतात हे बघण्याआधी नाशिक लोकसभेचा इतिहास आपल्याला बघावा लागेल. एकोणावीसशे बावन्नला पहिल्यांदा देशात लोकसभेच्या निवडणुका झाल्या. त्यावेळी नाशिकमधून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे गोविंद हरी देशपांडे हे विजयी झाले होते. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकांमध्ये अनुसूचित जाती महासंघाचे भाऊराव गायकवाड हे विजयी झाले. नंतर एकोणीसशे बासष्ट ते चौऱ्याऐंशी पर्यंतच्या काळात काँग्रेसचेच उमेदवार नाशिकमधून विजयी होत गेले, ज्यात बासष्टला यशवंतराव चव्हाण, एकोणीसशे सदुसष्टला बी आर कावडे, एकोणीसशे सत्याहत्तरला विठ्ठलराव हंडे, एकोणीसशे ऐंशीला डॉक्टर प्रतापराव वाघ, एकोणीसशे चौऱ्याऐंशीला मुरलीधर माने व यानंतर नवव्या लोकसभेच्या निवडणुकीत भाजपचे दौलतराव आयर हे नाशिकमधून विजयी झाले. यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवला पुन्हा काँग्रेसचे डॉक्टर वसंतराव पवार हे या मतदारसंघातून निवडून आले. शहाण्णव ते अठ्ठ्याण्णव या काळात राजाभाऊ गोडसे हे शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरती नाशिकमधून विजयी झाले. पुन्हा नंतर काँग्रेसचे माधवराव पाटील, एकोणीसशे नव्याण्णवला शिवसेनेकडून उत्तमराव ढिकले, दोन हजार चारला राष्ट्रवादीचे देवीदास पिंगळे, दोन हजार नऊला sameer bhujbal व दोन हजार चौदा ते एकोणावीस hemant godse व पुन्हा दोन हजार एकोणावीसला सुद्धा hemant godse हे शिवसेनेच्या तिकिटावरती नाशिक लोकसभेतून निवडून आले. तुम्ही आतापर्यंत नाशिकमधून विजयी झालेल्या सर्व उमेदवारांचे नाव ऐकले, पण यात एक नाव होतं ते म्हणजे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचं. यशवंतराव चव्हाण हे एकोणीसशे बासष्टला नाशिकमधून लोकसभेत गेले होते. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की यशवंतराव चव्हाण यांनी नाशिकमधून लोकसभा का लढवली? तर विषय असा होता, एकोणीसशे बासष्ट मध्ये चीनने भारताचा पराभव केल्यानंतर आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली होती. ती परिस्थिती सावरण्यासाठी पंतप्रधान पंडित नेहरूंनी यशवंतराव चव्हाण यांना दिल्लीत बोलावलं. त्यांना संरक्षण मंत्री हे पद केंद्रात दिलं जाणार होतं. मुख्यमंत्री असलेल्या यशवंतराव चव्हाण यांना संरक्षण मंत्री म्हणून दिल्लीच्या तख्तावर बसवण्यासाठी खासदार होणं आवश्यक होतं. मग त्यांची बिनविरोध निवड करण्यासाठी नाशिकने पुढाकार घेऊन त्यांना नाशिकमधून खासदार केलं. या निवडणुकीनंतर झालेल्या एका सभेत कवी कुसुमाग्रज यांनी यशवंतराव चव्हाण यांच्याविषयी बोलताना भूगोलात कृष्णा व गोदावरीचा संगम नाही, पण या निवडणुकीने हा संगम घडवून आणला असे उद्गार काढले होते. साधारणतः असा आहे नाशिक लोकसभा मतदारसंघाचा इतिहास. नाशिक लोकसभा मतदारसंघात एकदा निवडून आलेला खासदार पुन्हा निवडून येत नाही असा इतिहास आहे. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत chagan bhujbal यांचा पराभव करून hemant godse हे नाशिकमधून विजयी झाले. पुन्हा दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा माजी खासदार sameer bhujbal यांचा पराभव करून शिवसेनेच्या तिकिटावरती hemant godse हे दुसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आले व नाशिक लोकसभेचा पुन्हा खासदार न होण्याचा इतिहासच बदलला गेला.
hemant godse हे आता shivsena शिंदे गटात आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे nashik दौऱ्यावर असताना त्यांनी nashikमधून लोकसभा लढवावी अशी मागणी nashikच्या महंतांनी त्यांना केली होती. nashik लोकसभेचं सध्याचं राजकीय गणित जर बघायला गेलं तर nashikमध्ये shivsena शिंदे गटाचे hemant godse हे खासदार आहेत. त्यामुळे महायुतीने ही जागा shivsena शिंदे गटाला सोडावी अशी मागणी केली जात आहे. त्याचबरोबर महायुतीतून ajit pawar गटाने सुद्धा या जागेवरती आपला दावा केलाय. ajit pawar गटाकडून माजी खासदार sameer bhujbal यांचं नाव चर्चेत आहे. sameer bhujbal हे दोन हजार नऊ साली nashikचे खासदार होते. काही दिवसांपूर्वी त्यांची ajit pawar गटाच्या मुंबई अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यामुळे ते मुंबईमधून निवडणूक लढवतील असं बोललं जात होतं. पण मी nashikमधूनच निवडणूक लढवणार आहे असं त्यांनी स्पष्ट केले. त्यामुळे nashikमधून निवडणूक लढवण्याच्या त्यांच्या महत्वाकांक्षा जागृत झाल्या आहेत. शिंदे गट व ajit pawar गटासोबतच महायुतीतील सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपने सुद्धा nashik लोकसभेच्या जागेवरती अप्रत्यक्षपणे आपला दावा ठोकलाय. ज्येष्ठ नेते तथा माजी नगरसेवक dinkar patil हे भाजपकडून इच्छुक आहेत. पण भाजप मात्र nashik पूर्वचे आमदार राहुल ढिकले यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवणार असल्याचे बोलले जात आहे. जर ही जागा महायुतीकडून भाजपला सुटली तर तिकीट नक्की कुणाला मिळणार हे बघण्यासारखं असेल. जर आपण महाविकास आघाडीचं बोलायला गेलं तर shivsena ठाकरे गटाकडून विजय करंजकर यांचं नाव जवळजवळ फायनल झालेलं आहे. sharad pawar यांच्या पक्षाकडून माजी खासदार देविदास पिंगळे यांचे भाऊ गोकुळ पिंगळे यांचं नाव चर्चेत आहे. तसेच मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या नावाची sharad pawar गटाकडून दबक्या आवाजात चर्चा आहे. त्याचसोबत मनसेकडून दिलीप दात यांना उमेदवारी मिळण्याची चिन्ह दिसत आहेत. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत मनसेने आपला एकही उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवला नव्हता, पण लावरे तो व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी मोदी सरकारला त्यावेळी थेट प्रश्न विचारले होते. त्यामुळे आता मनसे उमेदवार उतरवणार की नाही उतरवणार हा संभ्रमच आहे. त्याचबरोबर आपल्या नवीन स्वराज्य पक्षाचा विचार करायचा झाला तर स्वराज्य पक्षाकडून छत्रपती संभाजी महाराजांनी nashikमधून निवडणूक लढवावी असं कार्यकर्त्यांनी आग्रह धरला आहे. पण संभाजी महाराज नक्की मराठवाड्यातून निवडणूक लढवतात की nashikमधून हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. आणि या सर्वांसोबतच nashikमध्ये वंचित फॅक्टर परिणामकारक ठरू शकतो, कारण दोन हजार एकोणीस मध्ये shivsena भाजप युतीचे hemant godse हे पाच लाख त्रेसष्ट हजार पाचशे नव्याण्णव इतकी मतं घेत विजयी झाले होते. त्यांच्या पाठोपाठ राष्ट्रवादीचे sameer bhujbal यांना दोन लाख एकाहत्तर हजार तीनशे पंच्याण्णव इतकी मतं मिळाली होती. sameer bhujbal यांच्यानंतर तीन नंबरला होते अपक्ष उमेदवार माणिकराव कोकाटे, यांना एक लाख चौतीस हजार पाचशे सत्तावीस इतकी मतं मिळाली होती. तर चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पवन पवार यांना, त्यांनी एक लाख नऊ हजार एक्क्याऐंशी मतं घेतली होती. त्यामुळे nashik लोकसभा निवडणुकीत वंचित फॅक्टर हा महत्त्वाचा ठरू शकतो. यावेळी वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे या वंचित फॅक्टरचा फायदा हा महाविकास आघाडीला नक्कीच होऊ शकतो. जर आपण nashik लोकसभेतील विधानसभा मतदारसंघांचा विचार केला तर ajit pawar गटाचे सहा आमदार, भाजपचे पाच आमदार, shivsena शिंदे गटाचे दोन आमदार, congressचा एक तर एम I एमचा एक आमदार आहे. आता महायुती व महाविकास आघाडीमध्ये ही जागा कोणत्या पक्षाला सुटणार यावर पुढची राजकीय गणितं अवलंबून आहे. स्वामी शांतिगिरी महाराजांच्या एंट्रीने nashik लोकसभेचे गणित बदलू शकतात. shantigiri maharaj कोणत्या पक्षातून उभे राहतात हे अद्याप स्पष्ट झालेले नाही, परंतु जर भाजपकडून त्यांना तिकीट जाहीर झालं तर महायुतीला याचा नक्कीच फायदा होईल आणि जर shantigiri maharaj अपक्ष उभे राहिले तर याचा थेट परिणाम महायुतीच्या मतांवरती पडेल. पुढे काय होईल, nashikचं राजकारण कसं बदलेल, nashikच्या राजकारणातली गणितं कसे ठरतील हे येणाऱ्या काळात आपल्याला कळेलच. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या ekdam ok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.